चला बरं आवरा, जायचंय मला गावात जायचंय, पुन्हा साडी घालायची, तिथे गेल्यावर वडाला जायचंय, वट पौर्णिमाला वडाला तसलं ववसावं लागतंय, ताट भरायचंय, लई काम आहे बरं माझ्या जीवाला. पुन्हा स्वयंपाक बिपाक करावं लागन पुरणपोळ्याचा. त्या म्हणल्या होत्या सकाळी 7ला ये, आता 9 वाजत आले ते, आणखीन जायचं राहिलंय माझं.
इथून एवढ्या फास्ट निघती आणि तिथं गेल्या झोपती.
मग आज आज वेगळं आहे ना, रोज झोपायचं असतं, पण आज वट सावित्री पौर्णिमा आहे ना.
आता एवढा मोठा होट घेऊन तुला वसायचंय काय? हा, टायर आवण्याचा ते होट झालाय आणि एवढा मोठा होट घेऊन कुठं चालली ग? काय ते साडी घालणार आहे तुला 4 तास तर साडी घालायला लागेल.
मला मास्क आणून द्या की काय झालंय काय ना माझ्या हाताला.
इथून इथून निघती फॉर्म फॉर्म मध्ये आणि तिथं गेलं की लुल होती, झोप होती तिथं जाऊन आणि म्हणते मी लय कामाची आणि मी लय कामाची. काय ह्याचं काम आहे का तुझ्या मागं?
मला मास्क आणून द्या की हो.
काय ह्याला मास्क?
हे असं होट ढाकायला.
राहू दे ते, वट पौर्णिमा आहे ना.
वट पौर्णिमा नाही, वट पौर्णिमा आहे.
तेच.
मग वट कशाला? हे ग बस, हे न्यावं लागतं. हे बघा, हे न्यावं लागतं, त्या आंबे न्यावं लागते, तर मला सगळी पिशवी पिशवी भरून जावं लागल. मी लय कामाची.
नाही, तू पहिल्यापासूनच कामाची.
मग
पण तुझं काम दिसत नाही, अदृश्य असते तुझं काम.
मला असं माझं फिरण्यातच जातं सगळं, त्याच्यामुळे आता इथून माझं आवरून बिवरून तिथं जाण्यात जातं, पुन्हा तिथं गेल्यावर तवर सगळं काम होते. मी तरी काय करू, माझी काय चूक आहे तुम्हीच सांगा बरं.
तुझी काय चूक नाही, ती सगळ्यात मोठी माझी चूक आहे.
मग तर नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हाला वट पौर्णिमाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर आमच्या इकडं म्हणतात ववसायचं मुहूर्त 10च्या अगोदर आहे, सकाळी 5 ते सकाळी 10. आता किती काय ते मला काही माहिती नाही, तर तुम्ही नक्की सांगा कमेंट करून किती ते किती मुहूर्त आहे, पण 10च्या आत म्हणतात आमच्या इकडं.
प्रत्येकाकडे वेगवेगळा टायमिंग असं नाही तर.
काय माहिती आता किती काय टाइम आहे. मला काल गावामध्ये बाया म्हणल्या तसं आहे म्हणून, मला तरी काय माहिती. न्या की हो मला दवाखान्यात.
नाही, आजच्या दिवस नाही,
का
उद्या जाऊ.
उद्या म्हणजे ते होट सगळा होऊ द्या मोठा लट आणि मग न्या.
ह्यापेक्षा मोठा होत नाही त्याला. तुझ्यापेक्षा मोठा होणार आहे का होत?
बघा किती माझ्यापेक्षा मोठा कसा होईल?
हा,
मी एवढी मोठी, माझ्यापेक्षा काहीच मोठं
आणि झाला तरी काय म्हशीला म्हशी शिंग जड असतात का?
आ काय
हं? होऊ दे ना, झाला झाला.
मग म्हशीला म्हशीच्या शेंगा म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला?
म्हणजे तुझ्या हातात ते होत.
सणासुदीचं मला भांडणं करायला लावू नका. तुम्ही मला एवढं मोठ्या होटाची काय काय म्हणलं तरी मी गपचूप ऐकून घेते, कारण आज उगाच तुमच्या नावाची फी तसलं वडाला हे करावं लागतंय, उगाच भांडायचं नको म्हणून, तर तुम्ही जास्त उरकू नका.
बरं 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 बार.
नाही तुम्ही भांडायला लागले ना पुन्हा 2 तास स्टॉप नसते करीत.
बरं बरं बरं, चांगला तुझा होट आहे, छान आहे.
आता तसं कशाला म्हणतात माहिती ना सुजलाय म्हणून त्यो मुंगी का काय चावली, मग तरी बी तसं कशाला म्हणतात? म्हणजे क्रॉस बोलायचंय का तुम्हाला?
नाही नाही, करास नाही बोलत ग.
भांडणच खेळायचं का तुम्हाला? मग कशाला म्हणतात होट चांगलाय?
बरं बरं, नाही चांगलं. हां,
सुजलाय होट चांगला नाही का माझं होट?
म्हणजे ओके ओके आहे.
ओ म्हणजे चांगलं तुम्हाला म्हणायचंय की वाईट आहे का नाही? मला माहिती ना तुम्हाला तसंच आहे.
तिथं जाऊ नको ना रे वागा. बोलायचंच नाही आता तुमच्यासोबत. सणासुदीचं मला रडविलंय तुम्ही. आता हे पाप तुम्ही कुठंच फिडू शकत नाही. सणासुदीचं बायकोला रडवलेलं एकच ह्याच आहे की मला न्या सोनाराच्या दुकानातून काहीतरी ह्या, तरच हे पाप फिटू शकते, नाही तर असं तसं फिटत नाही.
चल, तुला सोनाराच्या दुकानात घेतो.
आणि काय घेता?
आणि मस्तपैकी तुला अंगठी घेतो.
ह.
चांदीची 250 रुपयाची आहेत माझ्याकडे 250 रुपये. चल बरं पाठवून.
सोन्याची पाहिजे मला.
तू काय म्हणली, सोनाराच्या दुकानात सोन्याचं काय, सोन्याच्या दुकानात नाही, मला काहीतरी घे, तिथं जे भेटते ते घेणार.
जाऊ दे, अंगठी का होईना, मला एकच आहे चांदीची.
चल.
चला.